ठाणे, मुंबई, कोल्हापूर, कल्याण नंतर आता संगमनेरमध्ये सुरू झाले एक ग्रॅम सोन्याचे दागिने आणि इमिटेशन ज्वेलरीचं अद्ययावत दालन. गोल्ड पॉलिश ज्वेलरी, पारंपरिक दागिने, मोत्यांचे दागिने, लग्नासाठीचे विशेष दागिने, बांगड्या आणि इतर बरंच काही. सर्व प्रकारची इमिटेशन ज्वेलरी आणि दागिने उपलब्ध असलेलं भव्य शोरूम संगमनेर शहरातील मोमीनपुरा चौकात. आमच्याकडील कलात्मक दागिने खुलवणार तुमचं सौंदर्य. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. जयश्री कलेक्शन, मोमीनपुरा चौक, संगमनेर. संपर्क नव्वद ब्याऐंशी शहाऐंशी एक्क्याण्णव एक्केचाळीस.
ठाकरे गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे निवड विजयी झालेले आहेत शिर्डी लोकसभा मतदारसंघातून. संगमनेर मधून त्यांना अतिशय मोठं असं मताधिक्य मिळालेलं आहे. यशोधन जिथे बाळासाहेब थोरात यांचं कार्यालय आहे, माझ्या पाठीमागे बघू शकता की या ठिकाणी या ठिकाणी कार्यकर्त्यांचा जल्लोष या ठिकाणी सुरू झालेला आहे. अतिशय काँग्रेसचे, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी जमलेले आहेत आणि साधारणपणे भाऊसाहेब वाकचौरे हे मोठ्या फरकाने शिर्डी लोकसभा मतदारसंघातून विजयी झालेले आहेत आणि काँग्रेस कार्यकर्त्यांचा जल्लोष संगमनेरमध्ये आपल्याला पाहायला मिळतोय. C News Marathi साठी बाबासाहेब कडू, सुखदेव गाडेकर, संगमनेर.
Doctor Bhanudas G Dere English medium school, junior college आणि Galaxy pre school Sangamner. Playgroup ते इयत्ता बारावी सायन्सपर्यंतच्या वर्गांसाठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली आहे. संगमनेर शहरातील सर्वात दर्जेदार तसेच सर्वात कमी फी असलेली सर्वोत्तम शाळा. इयत्ता दहावी आणि बारावीच्या पहिल्या बॅचपासून शंभर टक्के उत्कृष्ट निकालाची परंपरा. स्कॉलरशिप, ऑलिम्पियाड, ड्रॉइंग परीक्षा आणि स्पर्धा परीक्षेचं सखोल मार्गदर्शन तसेच practice. Akole bypass road, Ganesh Nagar, golden city, Sangamner. संपर्क पंच्याण्णव सातशे नव्वद चोपन्न शून्य चौऱ्याऐंशी.